मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये माझ्या मनात एक फार मोठा प्रश्न आलेला आहे, तो मी तुमच्यासमोर मांडणार आहे. आजचा व्हिडिओ काही विश्लेषणात्मक नाही आहे किंवा काहीतरी एका राजकारणाविषयी नाही आहे. Raj Thackeray किंवा इतर लोकांचा संदर्भ या व्हिडिओमध्ये आहे, पण मुळात हा माझा, तुमचा आणि आपल्या सगळ्याच हिंदू समाजाचा प्रश्न आहे, आपल्या भारताविषयी अत्यंत महत्त्वाचा आणि ज्वलंत प्रश्न. मित्रांनो, आज किंवा कालच्या दिवसात एक महत्त्वाची अशी घटना घडली आहे ज्याला पाहिल्यानंतर असं वाटतंय की BJPमध्ये सुद्धा हळूहळू Raj Thackeray ंसारखे विचार मानणारे, म्हणजे आपल्या राज्यातील भाषेला प्राधान्य देण्यासारखी विचारधारा मानणारी लोकं ही BJPमध्ये सुद्धा हळूहळू वरती यायला लागलेली आहेत. कारण कालचीच गोष्ट आहे, कर्नाटकमध्ये एक व्हिडिओ फार जास्त व्हायरल होतोय, जो की नॅशनल मीडियामध्ये सुद्धा आता याला कव्हर करायला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओमध्ये असं आपल्याला दिसतंय की एक बँकचं घटना आहे, त्या बँकमध्ये एखादा कन्नड बोलणारा व्यक्ती येतोय आणि त्याचा बँकचा मॅनेजर जी महिला आहे ती शायद उत्तर भारतीय आहे आणि तिला फक्त इंग्लिश आणि हिंदी या दोनच भाषा येतात आणि एखादी समस्या कदाचित त्या क्लर्क जे असतील बँकमधले त्याच्याकडून त्या व्यक्तीला कळालेलं नसेल आणि त्या समस्येविषयी तो मॅनेजरकडे जायला म्हणजे जाऊन विचारतोय, पण त्याला किंवा त्याची भाषा ही मॅनेजरला कळत नाही आहे आणि ती मॅनेजर जी महिला जी आहे ती फक्त हिंदी किंवा इंग्लिश भाषेतच त्याला समजवण्याचा प्रयत्न करते आणि तो व्यक्ती रागावून तिला म्हणतो की तुम्हाला कन्नड काय येत नाही, आणि मग ती महिलासुद्धा अत्यंत एक कठोरपणे किंवा एक घमंड आल्यासारखं बोलते की कन्नड नाही बोलणार. जसं आपल्या मुंबईतसुद्धा मध्यंतरी अशा घटना आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत, अशा अनेक व्हिडिओज आपल्यासमोर आलेले आहेत. आणि मी त्यावेळी जेव्हा Raj Thackeray ंच्या पक्षामधील अनेक लोक बिल्डिंगच्या समोरील वॉचमॅन्स किंवा अनेक अशा उत्तर भारतीय लोकांना मारहाण करतात त्याच्या विरोधात एक व्हिडिओ केला होता, तो व्हिडिओ चांगला व्हायरलही झाला आणि अनेक लोकांनी त्याविषयी माझी प्रशंसाही केली आणि अनेक लोकांनी शिव्या शापसुद्धा दिल्या की एक marathi असून तू उत्तर भारतीयांची बाजू कसं घेतोय. तर त्याचीच एक उलटी बाजू मांडण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ करतोय की marathi लोकांची जी लोकल राज्यातील लोकं आहेत त्यांची वेदनासुद्धा उत्तर भारतीय लोकांना कळाली पाहिजे, याविषयीच हा व्हिडिओ आणि त्यातील संदर्भ मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आता मित्रांनो, ज्या व्हिडिओविषयी मी तुम्हाला सांगतोय की कर्नाटकमधला व्हिडिओ, ती मॅनेजर होती उत्तर भारतीय, तिला कन्नड येत नव्हती आणि या दोघांमध्ये काय संवाद होतोय हा कोणालाही कळत नव्हता आणि ती महिला वारंवार बोलण्याचा प्रयत्न करते की मी हिंदीच बोलणार, कन्नड बोलणारच नाही आणि तो व्यक्ती तिची व्हिडिओ रेकॉर्ड करतोय आणि याची किंमत तुला चुकवावी लागेल असं सुद्धा एखाद्या वेळी तो धमकी देताना दिसतोय. आता मित्रांनो, या व्हिडिओविषयी tejasvi surya हे BJPचे फार मोठे नेते आहेत, ज्यांना हिंदुत्वाचा युवा चेहरा मानलं जातं. कर्नाटकमध्ये साऊथ बेंगलुरूमधून ते निवडून येतात आणि लोकसभेचे खासदार आहेत.
आणि त्यांना मानणारा एक विशेष वर्ग आहे, त्यात मी सुद्धा आहे. त्यांची अनेक मुद्द्यांवर मी त्यांच्याविषयी प्रशंसा केलेली आहे, त्यांना समर्थन दिलेलं आहे. आणि याच व्हिडिओला ट्विट करत त्यांनी एक मेसेज टाईप केला, त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं की ही जी मॅनेजर आहे ती अत्यंत अभद्र प्रकारे आमच्या राज्यातील व्यक्तीशी वागते आहे आणि SBI सारख्या बँकांना आम्ही अनेक वेळा सांगितलेलं आहे की तुम्ही लोकल ब्रँच किंवा बँगलुरूमध्ये असेल किंवा कुठल्याही गावात असेल, त्या त्या राज्यांमध्ये त्या त्या गावात जर तुमची ब्रँच असेल तर त्या राज्यातली लोकल भाषा बोलणारे लोकच तुम्ही त्या बँकेमध्ये त्या ब्रांचमध्ये कामाला ठेवा, कारण लोकांना ती जास्त सुविधा ही उपयोग करून घेता येईल. लोकांना भाषा जर कळत नसेल तर त्या बँक मॅनेजरचा उपयोग काय? आता हा ट्वीट केल्यानंतर अनेक लोकांनी त्या tejasvi surya यांना सस्ता Raj Thackeray असं म्हणून एक टॅग दिलं. म्हणजे Raj Thackeray जो अजेंडा महाराष्ट्रात राबवत आहेत, म्हणजे उत्तर भारतीयांसोबत मारहाण करतायत, त्यांना बिहारमध्ये निघून जा किंवा तुम्हाला सरसकट प्रत्येक व्यक्तीला marathi आलीच पाहिजे, हा जो अजेंडा Raj Thackeray महाराष्ट्रात राबवत आहेत तोच अजेंडा हळूहळू एक tejasvi suryaसारखे लोकंसुद्धा जे की BJP सारखे नॅशनल पार्टीमध्ये आहेत, राष्ट्रीय पक्षामध्ये आहेत, ते लोकंसुद्धा जर असा अजेंडा राबवायला लागले तर बिहार, उत्तर प्रदेश किंवा नॉर्थ ईस्टमधले लोक इतर राज्यांमध्ये जाऊन काम करायचं का नाही असा प्रश्न अनेक लोकांनी उचललेला आहे. पण मित्रांनो, मला या मुद्द्यामध्ये ना माझी बाजू म्हणजे आपल्यासारख्या marathi लोकांची बाजूसुद्धा मांडावीशी वाटते. मला माझ्या उत्तर भारतीय मित्रांना हे सांगायचं आहे किंवा मी अनेक लोकांना पाहिलंय जे की marathi, कन्नड किंवा तमिळ अशा भाषांशी घृणा करतात, सरसकट घृणा करतात. ती घृणा करण्याच्या मागे यांच्याकडे काहीही लॉजिक नसतं. तो व्हिडिओ, ज्या व्हिडिओविषयी मी तुम्हाला संदर्भ दिला की मी Raj Thackeray व्हिडिओ बनवला, त्या व्हिडिओ खाली अनेक चांगले कमेंट आले, पण असे उत्तर भारतीय सुद्धा त्यांनी कमेंट केला ज्यांनी marathi भाषेविषयी अभद्र शब्द वापरलेले होते. मी marathi बोलणारच नाही, marathi नहीं बोलूंगा तो तुम मला क्या उखाड लोगे, अशा अनेक कमेंट्स मला त्या व्हिडिओ खाली सुद्धा आलेले होते. पण मी त्याला नजरअंदाज केलं, म्हटलं जाऊ दे, आपला मुद्दा वेगळा आहे, त्याविषयी बोलणं योग्य नाही. पण हा जो काल व्हिडिओ मला पाहायला मिळाला आहे त्याला पाहून एक marathi म्हणून माझ्या मनात फार वेदना व्हायला लागले, कारण अशा अनेक घटना आपल्या मुंबईत सुद्धा घडलेल्या आहेत आणि अशा किती घटनांना आपण आता नजरअंदाज करायचं याविषयी बोलणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जर SBI किंवा इतर कोणत्याही नॅशनल बँकेची ब्रांच महाराष्ट्रात किंवा कर्नाटक किंवा तमिळनाडू किंवा कुठल्याही राज्यात असो, त्या राज्यामध्ये जर तुमची ब्रांच आहे आणि त्या ब्रांचमध्ये तिथल्या लोकल लोकांचे अकाउंट्स आहेत आणि कुठलीही समस्या जर त्यांना पैशासंदर्भात किंवा अकाउंट संदर्भात उद्भवली तर त्या प्रश्नांची, त्या समस्यांचं समाधान सोडवण्यासाठी साहजिक आहे ती सामान्य जनता, ते सामान्य लोक, स्थानिक लोक त्या ब्रांचमध्ये जाणार. आणि जर ब्रांचमध्ये जर तुमचा मॅनेजर हा उत्तर भारतीय असेल, त्याला कन्नड किंवा marathi ही येतच नसेल आणि आमच्या लोकांना फक्त marathi आणि कन्नड येत असेल तर त्या मॅनेजरचा उपयोग काय आहे ना?
कारण तो मॅनेजर हा लोकांना सर्व्हिस देण्यासाठीच तिथे अपॉइंट केला गेलेला आहे. एकतर त्या ब्रांचमध्ये तो खुर्ची गरम करण्यासाठी तर आलेला नाही आहे, पगार खुर्ची गरम करण्यासाठी घेत नाही ना, लोकांची सेवा करण्यासाठी तो पगार घेतोय. आणि जर तो सेवा देऊ शकत नाही, लोकांना जी भाषा येते ती जर भाषा त्याला येत नसेल तर त्याचा उपयोग काय? माझा साधा प्रश्न आहे. आणि अनेक माझे उत्तर भारतीय मित्र कदाचित माझ्या या वक्तव्यावरून अतिशय माझ्याशी नाराज होतील किंवा माझं अगोदरचं बोललेलं ओपिनियन आणि आता जे मी बोलतोय ते विरुद्ध त्यांना वाटेल, पण विरुद्ध नाही आहे. मी आजही अगदी ठामपणे Raj Thackeray च्या अजेंडाला विरोध करतोय. त्यांचे जे कार्यकर्ते सरसकट प्रत्येक व्यक्तीला मारत फिरतात की प्रत्येकाला marathi आली पाहिजे, ह्याला मला समर्थन नाही आहे. मी अगदी याचा विरोध करतोय. प्रत्येक व्यक्तीला marathi येण्याची गरज नाही आहे, पण ज्या कामासाठी marathi येणं गरजेचं आहे आणि त्या पोस्टवर जर एखादा व्यक्ती बसलेला असेल आणि तो ऑन कॅमेरा जर असं म्हणतोय की जा मी कन्नड बोलणारच नाही, काय उखडायचं ते उखड, मी हिंदीच बोलणार किंवा मला marathi बोलणारच नाही, मला marathi आवडतच नाही, मी हिंदीच बोलणार, तर मला वाटतं आपल्यासारख्या लोकांनी समोर येऊन याचा विरोधसुद्धा केलं पाहिजे. जर आपण उत्तर भारतीय समर्थन करण्यासाठी बाहेर येतोय तर आपल्या भाषेची जी प्रतिष्ठा आहे ती राखण्यासाठी सुद्धा आपल्याला बाहेर यावं लागेलच, यावं लागेल मित्रांनो. कारण मी अनेकदा पाहतोय की उत्तर भारतीय लोकांमध्ये सुद्धा अशी लोकं आहेत, विशेष करून मुंबईमध्ये तुम्हाला अनेकदा असं पाहायला मिळेल की जबरन काहीही कारण नसताना marathi लोकांना त्यांना प्रताडणेचं एक सामोरं जावं लागतं, त्यांना अत्याचार त्यांना सहन करावे लागतात मुद्दामून. त्यांना अनेकदा जे फ्लॅट्स आहेत, रूम्स आहेत ते मुंबईमध्ये भाड्याने दिले जात नाहीत आणि यामागचं कारण काय, तर ते फक्त marathi आहेत म्हणून. आज मुंबईची पॉलिटिकल पॉवर ही marathi लोकांच्या हातात नाही आहे, ही अगदी रियालिटी आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये मला वाटतं कोणालाही गैरसमज असू नये. आज मुंबईमध्ये BMCमध्ये कोण पॉवरमध्ये बसणार याची पूर्ण शक्ती ही उत्तर भारतीयांच्या हातात आहे आणि ती मतं ही BJPसाठी अत्यंत महत्त्वाची आहेत आणि त्या BJPचा नेता हा devendra fadnavis आहे. आणि अनेकदा मी पाहतो की devendra fadnavis सुद्धा जेव्हा मराठीविषयी बोलतात तेव्हा अनेक उत्तर भारतीय लोक त्यांची सुद्धा टीका करतात. अरे तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, तो स्वतः नागपूरमध्ये जन्म घेतलेला व्यक्ती आहे, शिवाजी महाराजांचा आदर करणारा साधा marathi माणूस आहे आणि तो जर मराठीविषयी बोलणार नाही तर मग मराठीविषयी कोण बोलणार? लालू यादव किंवा तुमचे नितीश कुमार? तुमचे ते मुख्यमंत्री राहिलेले नितीश कुमार किंवा आता लालू यादव हे तुमच्या भोजपुरीविषयी सुद्धा कधी बोलत नाहीत, त्यांना आपल्या लोकल भाषेविषयी कधी महत्त्वाचा नाही आहे. आणि मला वाटतं उत्तर भारतीय लोकांनी सुद्धा marathi, कन्नड, तमिळनाडू, तुळू किंवा अशा आंध्र प्रदेशची भाषा तेलुगू अशा अनेक भाषांचा सन्मान राखला पाहिजे.
मित्रांनो, जर तुम्ही कामासाठी या राज्यामध्ये येताय ना आणि जर आम्ही तुमच्यासोबत ॲडजस्ट करायला तयार आहोत, आम्ही तुमच्या भाषेचा सन्मान करतो आहोत, आम्ही तुम्हाला रोजगार देण्यासाठी, किंवा मी तर हेही मानतोय की जर एखादा marathi व्यक्ती कुठल्या राजस्थानमध्ये कामाला असेल, मेवाडमध्ये कामाला असेल, त्यांनी मेवाडी भाषा शिकावी. जर तो बिहारमध्ये कामाला असेल marathi व्यक्ती, तर त्यांनी भोजपुरी भाषा शिकावी. तसंच जर तुम्ही सरकारी जॉब जर इथे करत असाल तर तुम्हाला marathi भाषा येणं गरजेचं आहे. आणि मी असं म्हणत नाही आहे बरं का, मी परत एकदा रिपीट करतोय की पाणीपुरी विकणारा, वॉचमॅनगिरी करणारा किंवा साध्या छोट्या मोठ्या मजदुरी काम करणाऱ्या व्यक्तीला marathi आली पाहिजे असं म्हणत नाही आहे. त्यांना marathi येणं गरजेचं नाही आहे आणि नाही त्यांचं काम करण्यासाठी marathi त्यांच्यासाठी महत्त्वाची आहे. पण जे लोक बँकेत काम करतात, जे लोक सरकारी दवाखान्यामध्ये काम करतात, ज्यांना लोकांसोबत रोज वार्तालाप करायचे, रोज बोलणं गरजेचं आहे, त्यांना त्या राज्यातली लोकल भाषा येणं गरजेचं आहे. तुम्ही जर महाराष्ट्रातल्या बँकेमध्ये काम करत आहात तर तुम्हाला marathi ही आलीच पाहिजे, कारण तुमच्या बँकेमध्ये ज्यांचे अकाउंट्स आहेत ते marathi आहेत आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला marathi येणं गरजेचं आहे. कारण आमच्या महाराष्ट्रातील बहुतांश लोकांना हिंदी येत नाही. तुम्ही जरांगे पाटलांची हिंदी ऐकली आहे ना, तर तशीच हिंदी ही महाराष्ट्रातल्या बहुतांश लोकांची आहे. तुम्ही असं गैरसमज करून घेऊ नका की महाराष्ट्रात किंवा इतर राज्यांमध्ये प्रत्येक व्यक्तीला हिंदी येते. आणि न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये जो केंद्र सरकारने त्रिसूत्री फॉर्म्युला आणलेला होता, म्हणजे हिंदी, इंग्लिश आणि एक लोकल लँग्वेज, त्या भाषेला समोर ठेवता हरियाणा आणि उत्तर प्रदेश सारख्या राज्यांमध्ये जी तमिळ भाषा शिकवण्याचा निर्णय घेतलेला होता तो निर्णय पूर्णपणे विफल ठरलेला आहे आणि हा निर्णय त्यांनी मागे घेतलेला आहे. आणि यामागचं कारण काय दिलं गेलं तर आम्हाला तमिळ शिकवणारे शिक्षक हे भेटलेच नाहीत. पण याच विरुद्ध महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये, तमिळनाडूमध्ये किंवा केरळ, आंध्र प्रदेशमध्ये, तेलंगणामध्ये या राज्यांमध्ये हिंदी ही जबरन शिकवली जात आहे आणि ही हार्ड रियालिटी आहे. मी जरी हिंदीचा समर्थक असलो आणि या देशाला एक सूत्रामध्ये बांधण्यासाठी हिंदी गरजेची असली तरीसुद्धा माझं हे सुद्धा म्हणणं आहे की जे उत्तर भारतीय राज्य आहेत त्यातमध्ये marathi आणि इतर साऊथ इंडियन भाषा या शिकवल्या गेल्या पाहिजेत. कारण उत्तर भारतीय लोकांना सुद्धा आमचं संस्कृती, आमची कल्चर, आमची भाषेची महत्त्वता, आमचा इतिहास हे कळणं गरजेचं आहे. जेव्हा ते लोक या राज्यात येतात तेव्हा या राज्याची महत्त्वता, या राज्याचा इतिहास हा त्यांना कळणं किंवा जाणून घेणं गरजेचं आहे. तेव्हाच या राज्याची लोकांमध्ये जी भावना आहे ना ती त्यांना कळून येईल आणि कधीही ते या भाषेचा अपमान करणार नाहीत. बहुतेक वेळा जे लोक marathi भाषेचा किंवा कन्नडचा अपमान करतात त्यांना या राज्याचा इतिहास माहिती नसतो. त्यांना असं वाटतं की प्रत्येक व्यक्ती हा जबरदस्ती त्यांना marathi शिकवण्याचा प्रयत्न करतो. तर असं नाही आहे मित्रांनो, तुम्हाला कोणीही जबरदस्ती marathi शिकवण्याचा प्रयत्न करत नाही आहे.
कसं आहे की आमची तुम्ही थोडीशी ना भावनिक जी एक आमची विचारधारा आहे ना ती तुम्हाला समजून घ्यावी लागेल. जी marathi भाषा आहे ती शिवाजी महाराजांशी जुडलेली आहे. शिवाजी महाराज म्हणजे आमचा इतिहास आणि त्यामुळे आमचा इतिहास is equal to आमची marathi भाषा. त्यामुळे marathi भाषा ही आमच्या जी एक इतिहास, आमचं रोजचं जगणं याशी अत्यंत जुडलेली आहे. आमची marathi भाषा म्हणजे आमची आई आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा marathi भाषेचा अपमान करता तेव्हा तुम्ही आमच्या आईचा अपमान करत असता. त्यामुळे अगदी नम्रपणे मला तुम्हाला प्रत्येक व्यक्तीला विनंती करायची आहे की भाषेचा अपमान करत नका जाऊ. काल जो हा व्हिडिओ माझ्यासमोर आला आहे की ती महिला डायरेक्टली म्हणते की मी कन्नड बोलणारच नाही किंवा मला शिकायचीच नाही आहे, तेव्हा मला फार वाईट वाटलं. कारण जर तुम्ही असं राज्यांमध्ये येऊन, इतरांच्या राज्यांमध्ये येऊन कामही करताय, तुम्ही याच लोकांद्वारे आपला रोजगार कमवताय, रोजचे पैसे कमवताय आणि त्याच लोकांच्या भाषेचा जर तुम्ही अपमान करणार असाल तर मला वाटत नाही मी सुद्धा तुम्हाला डिफेंड करू शकणार नाही. कसं डिफेंड करू मला तुम्ही सांगा. जर ती महिलेचा व्हिडिओ तुम्ही पाहाल ना, तुम्हाला सुद्धा वाईट वाटेल की ती महिला काय बोलते. आणि मला यापेक्षाही जास्त वाईट हे वाटलं की तेजस्वी सूर्यासारखा व्यक्ती जो मूळचा कन्नडी आहे तो आपल्या भाषेसाठी आवाज नाही उचलणार तर कुठल्या भाषेसाठी आवाज उचलणार? आणि त्याला तुम्ही ट्विटरवर शिव्या घालताय की हा सस्ता Raj Thackeray. Raj Thackeray यांचा अजेंडा हा फार वेगळा आहे. tejasvi surya किंवा devendra fadnavis जे आपल्या भाषेविषयी बोलताय तो अजेंडा वेगळा आहे. Raj Thackeray यांच्या विचारधारेला माझा विरोध आहेच, त्यांची जी पॉलिसी आहे त्याला विरोध आहेच आणि त्याला मी कधीच समर्थन करणार नाही आहे. पण मी ज्या मुद्द्याला आपल्यासमोर ठेवतोय की तुम्ही जर सरकारी काम करत असाल आणि तुमची नोकरी ही जर लोकांच्या संबंधी असेल, लोकांसोबत तुम्ही रोज रोज जर बोलचालमध्ये असाल, रोज बोलणारं तुमचं काम असेल तर तुम्हाला तिथली स्थानिक भाषा येणं गरजेचं आहे. समजा या विरुद्ध तुमचं काम असेल, तुम्ही IT मध्ये कामाला असाल किंवा काहीतरी असं काम असेल की तुम्हाला लोकांसोबत बोलायचंच नाही आहे, तर तुम्हाला marathi किंवा कन्नड किंवा कुठलीही भाषा शिकण्याची गरज नाही आहे. पण तुमचं काम जर लोकांशी संवाद साधण्याचं असेल, जसं की या बँकच्या मॅनेजरचं होतं, आणि या कामांमध्ये तुम्हाला स्थानिक भाषा येणं गरजेचं आहे. आणि या विषयावर जर तिथला स्थानिक व्यक्ती तुम्हाला प्रश्न विचारत असेल की तुला भाषा काय येत नाही, तेव्हा तुम्हाला उत्तर दिलं पाहिजे की बाबा भाषा शिकतोय किंवा मी शिकण्याचा प्रयत्न करतोय, पण तुम्हाला अपमान करू नका. अपमान करण्याची गरज नाही आहे की मी शिकणारच नाही. अगदी अगदी तुम्ही अपमानास्पद शब्द तुम्ही काढताय की मी हिंदीच बोलणार किंवा marathi भाषेला काहीतरी अनेक लोक शिव्यासुद्धा देतात. मला इथे बोलून दाखवायचं नाही आहे, मी बोलूही शकत नाही आहे. बोलून दाखवून मला लोकांमध्ये काही भांडण लावायचं नाही आहे आणि मी लावूसुद्धा इच्छित नाही आहे. पण अनेकदा अशा कटू समस्या तुमच्यासमोर ठेवाव्या लागतात, कारण आजची ही हार्ड रियालिटी आहे.
आपण उदारता म्हणून अनेक लोकांना ॲडजस्ट करून घेतो. मी उत्तर भारतीयांच्या समर्थनात मागे व्हिडिओ बनवलेला आहे, पण आज मला असं वाटलं की आमचीसुद्धा समस्या त्यांनी ऐकून घेतली पाहिजे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.